Praise the Lord. प्रभू येशूची स्तुती असो. यावेळेस पुन्हा एक वार एका विषयाला आणि एका संदेशाला घेऊन आपल्या समोर मी येत आहे, जो बायबलद्वारे आहे, बायबलमधून आहे. आणि कृपा करून या संदेशाकडे आपण आपलं लक्ष केंद्रित करूया. आणि हे सर्व संदेश मी जे सांगत आहे ते सेव्हन्थ ॲडव्हेंटिस्ट तत्वातील 28 तत्वांच्या आधारे आणि शाबात शाळेच्या धड्याच्या पुस्तकांच्या आधारे आणि बायबलवर आधारित जे आहे ते मी आपणा संगती बोलत आहे. आणि कृपा करून हे एक बायबल स्टडी आहे, त्याचबरोबर हा एक संदेश आहे आणि हा एक आपणासाठी असणारा सल्ला देखील आहे. यावरती आपण कृपा करून लक्ष केंद्रित करायचं आहे. आजचा जो धडा आपण पाहणार आहोत, हे आपण बघूया. पास्टर सुधीर भोसले तुमच्या संगती आहे. जो विषय मी आज तुमच्या संगती बोलणार आहे तो आहे दिवा आणि माप. बायबलमध्ये याला येशू ख्रिस्ताने दाखल्याद्वारे सांगण्यात आलेला आहे. आणि म्हणून यासाठी आपण मार्क 4 अध्याय आणि 21 ते 23 वचन मी पाहणार आहे. आणि त्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की दिवा व बी ह्यांचे दाखले. आणखीन तो त्यास म्हणाला, दिवा मापाखाली किंवा पलंगाखाली ठेवण्यासाठी आणतात काय? Praise God. दिवठणीवर ठेवावा म्हणून आणतात ना, कारण उघडकीस येऊ नये अशा हेतूने काहीही झाकलेले नसते आणि प्रसिद्धीस येऊ नये अशा हेतूने काहीही गुप्त राखलेले नसते. कोणाला ऐकावयास कान आहे तर तो ऐको. Praise the Lord. नुसतं कान असणं गरजेचं नाही, तर ते ऐकण्याची ताकद सुद्धा त्याच्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. जसं की आम्ही मागच्या वेळेस बघितलं, यहुदी लोकांना कान होते, ऐकत होते, परंतु त्यांना समजत नव्हतं. आणि प्रियजनांनो, आम्ही या ठिकाणी पाहतो की दिवा, ह्या दिव्याचा दाखला आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत. येशू ख्रिस्ताच्या काळामध्ये लहान मोठे वेगवेगळ्या ग्रीक पद्धतीच्या रचनेची घरं त्या ठिकाणी होती. परंतु आम्ही पाहतो की ग्रीक घरांची रचना जी होती ती अत्यंत चांगल्या पद्धतीची होती, अत्यंत सुंदर. त्याला अंगण असायचं, त्याला खोल्या असायच्या, त्याला बाग बगीचा असायची. काही मोठी घरं अशी असायची तर काही लहान लहान घरी फक्त त्याच्यामध्ये प्रकाश देण्यासाठी दिवा असायचा. मोठ्या घरांच्यामध्ये सुद्धा प्रकाश देण्यासाठी दिवा असायचा. प्रियजनांनो, या सर्व उपयोगात असणाऱ्या दिव्याचं आणि मापाचं उदाहरण या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त घेत आहे आणि आपल्या लोकांना, मंडळीला याचं मार्गदर्शन करत आहे. आपण यातून काय समजून घेणार आहोत याकडे आपण विशेष आजच्या संदेशाकडे आपण याकडे विशेष असं लक्ष केंद्रित करणार आहोत. प्रियजनांनो, या ठिकाणी आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताला योहानाचा पहिला अध्याय आणि 9व्या वचनामध्ये येशू ख्रिस्ताला तो जगाचा प्रकाश आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. येशू ख्रिस्त हा जगाचा प्रकाश आहे आणि तो आम्हा प्रत्येकांच्यासाठी दिला गेलेला आहे. आम्हा जगातील प्रत्येक व्यक्तीच्यासाठी देवाने दिला गेलेला हा प्रकाश आहे. आणि म्हणून तो म्हणतो की मी जर देवातर्फे प्रकाश असा तुम्हाला देण्यात आलेला आहे तर तो प्रकाश तुम्ही इतरांना दिला पाहिजे. प्रकाश म्हणजे देव, प्रकाश म्हणजे वचन, प्रकाश म्हणजे तुम्ही. तीन लोकांना, तीन जणांना या ठिकाणी प्रकाश म्हणण्यात आलेला आहे. पहिली कॅटेगरी आहे प्रकाश, प्रभू येशू ख्रिस्त स्वतः जगाचा प्रकाश आहे, कारण तो म्हणतो की मी जगाचा प्रकाश आहे, जो माझ्या ठाई चालतो तो अंधारात राहणार नाही किंवा अंधारात चालणार नाही. आणि या जो प्रकाश आमच्याकडे आलेला आहे, ज्या प्रकाशाबद्दल आम्ही माहिती करून घेतलेली आहे, ज्या प्रकाशाबद्दल आम्ही जाणतो, त्या प्रकाशाला ठेवून देण्यासाठी आपल्याला तो प्रकाश मिळालेला नाही, तर तो प्रकाश इतर जे अंधारात चालत आहेत, आम्ही खरं तर प्रकाशामध्ये चालत आहोत म्हणून आम्हाला अंधारानं ग्रासलेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पाहतो की प्रकाश जो आहे तो आम्हाला जर येशू ख्रिस्तापासून, येशू ख्रिस्त हा प्रकाश मिळालेला आहे तर तो प्रकाश आम्ही कोणापासून लपवू शकत नाही किंवा लपवू नये. मग माझी फॅमिली, माझे घरचे लोक, माझे शेजारी बाजारी माझे लोक, माझे ओळखीचे लोक, न ओळखीचे लोक, अशा सर्वांच्या पर्यंत हा प्रकाश आम्ही पोहोचवला पाहिजे. कारण आज जगाला प्रकाशाची गरज आहे. कारण जग कदाचित आज अंधारामध्ये जर चालत आहे, अंधारामध्ये जर चालत आहे, तर प्रियजनांनो, हा प्रकाश जो आहे तो प्रकाश आम्हाला जो प्राप्त झालेला आहे, येशू ख्रिस्त त्याच्या शिष्यांना सांगत आहे की प्रकाश, पहिल्यांदा तो विचारत आहे की प्रकाश जर तुम्हाला मिळाला, दिवा जर मिळाला, तर तो तुम्ही प्रश्न विचारत आहे की दिवटणीखाली किंवा पलंगाखाली ठेवता काय किंवा कुठेतरी झाकून ठेवता काय? तर याचं उत्तर त्यांच्याकडनं येशू ख्रिस्ताला अपेक्षित होतं की नकारार्थी, ते नाही म्हणावं. आणि मग ते नाहीच म्हणू शकतात. कारण का? कारण की प्रकाश कोणीही कुठल्या तरी पलंगाखाली किंवा दिवटणीखाली ठेवत नाही, तर तो अशा ठिकाणी ठेवतात ज्याचा उपयोग सर्वांना होईल. आणि मग दुसरा प्रश्न जो आहे तो प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, त्याचं उत्तर अपेक्षित येशू ख्रिस्त करतो की होकारार्थी यावं. आणि मग म्हणून तो म्हणतो की दिवटणीवर ठेवावं म्हणून आणतात ना, तर त्यांनी म्हणावं की होय. आणि मग त्यातून त्यांना समजणार होतं की परमेश्वराचा प्रकाश हा आम्ही दिवटणीवरती लावल्याप्रमाणे इतरांना प्रकाश देण्यासाठी आम्ही त्याचा, जसा आपल्याला प्रकाश मिळालेला आहे तसा इतरांना प्रकाश मिळण्यासाठी आम्ही त्याचा उपयोग केला पाहिजे. आम्हाला प्रकाशात चालायचं का आहे? जगानं, प्रत्येकानं, प्रत्येक व्यक्तीनं प्रकाशामध्ये का चालायचं आहे? त्याला पण कारण आहे. कारण इक्लेसियास्टिस किंवा उपदेशक 12, 13 आणि 14 वचन, खूप नंबर चांगला आहे. अध्याय 12, 13 आणि 14 वचन म्हणजे इक्लेसियास्टिस किंवा इक्लेसियास्टिस उपदेशक 12:13-14 असं वचन म्हणतं की देव सर्व गोष्टींचा न्याय करणार आहे, म्हणून आम्ही आजच प्रकाशात चाललं पाहिजे. अंती परमेश्वर न्याय करणार आहे प्रत्येकाचा, तुमचा, माझा, प्रत्येक व्यक्तीचा, आम्ही करत असलेल्या प्रत्येक गुपित आणि उघड गोष्टींचा, आम्ही करत असलेल्या प्रत्येक न्यायाचा आणि अन्यायाचा, आम्ही करत असलेल्या प्रत्येक कानाडोळ्या गोष्टींचा, डोळे झाक करत असलेल्या गोष्टीचा, आम्ही करत असलेल्या प्रत्येक देवाच्या सेवेचा आणि आम्हाला देवाच्या सेवेचा चान्स, संधी मिळालेली असून सुद्धा आम्ही न करत असलेल्या प्रत्येक गोष्टीचा परमेश्वर या ठिकाणी न्याय करणार आहे. आणि म्हणून त्या अगोदरच परमेश्वरानं आम्हाला प्रकाश दिलेला आहे की तुम्ही प्रकाशामध्ये चाला. आणि मग आम्ही तो प्रकाश इतरांना प्रकाशात चालण्यासाठी जर इतरांना त्या प्रकाशाची ओळख करून देतो तर आम्हाला आमचा न्याय योग्य पद्धतीनं होऊ शकतो. आणि प्रियजनांनो, हा प्रकाश देवापासून आम्हाला मिळालेला आहे, तोच प्रकाश आमच्यापासून इतरांना मिळावा याची दखल आज आम्ही घेणं गरजेचं आहे. प्रियजनांनो, आम्ही या ठिकाणी पाहतो की बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पाहतो. हा जो दाखला आहे ना, हा अत्यंत महत्वाचा दाखला आहे. जर तो प्रकाश देणारा दिवा प्रकाशच देत नाही तर तो त्याचा जो हेतू आहे, त्याचं जे पर्पज आहे, तो ते हरवतो. He lost his purpose. काय त्याचं कारण आहे, त्याचा जो हेतू आहे, तो प्रकाश, तो दिवा हरपून जातो जेव्हा तो प्रकाश देणं थांबवतो. आमच्या बऱ्याच जणांचा हेतू हरपलेला आहे. आमच्या बऱ्याच जण दिव्यांचा, आम्ही म्हणतो दिवे, प्रत्येक ख्रिस्ती व्यक्ती दिवा आहे आणि त्यांनी आपला हेतू हरपलेला आहे आणि तो हरपू नये यासाठी परमेश्वर या ठिकाणी म्हणतो की तुम्ही तो दिवठणीवर ठेवला पाहिजे, तो जगाला प्रकाश देणारा असला पाहिजे. आपल्या बोलण्या, चालण्या, वागण्या, बसण्या, उठण्यातून आणि आमच्या सर्वस्वातून, what we talk, what we eat, how we behaviours, how our behaviours is, how we talk to each other, how we love each other, या सर्व गोष्टी आम्हाला दिव्याद्वारेच होऊ शकतात. आम्ही जर चांगलं बोलत असेल तर आमचा प्रकाश पडत आहे. आम्ही जर तो प्रकाश अंकुचित ठरलेला आहे, कुठल्या तरी दिवठणीखाली किंवा पलंगाखाली किंवा कॉट्स खाली ठेवलेला आहे, तर तो प्रकाश इतरांच्यापर्यंत कसा पोहोचणार? आणि म्हणून आम्ही आमच्या दिव्याचं, आम्ही जो दिवा आहे त्याचं हेतू आम्ही हरपला नाही पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी जो प्रकाशाबद्दल येशू ख्रिस्त बोलत आहे, that is gospel, that is New टेस्टमेंटमधले जे चार शुभवर्तमान आहेत, चार सुवर्ण पुस्तक आहेत, चार शुभ वर्तमान आहेत, चार चांगल्या बातम्या आहेत, त्याच्याबद्दल येशू ख्रिस्त या ठिकाणी बोलत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पाहतो की शुभवर्तमान, येशू ख्रिस्त ज्याविषयी बोलत आहे ते शुभवर्तमान आहे आणि ते आम्ही लपवून ठेवू नये. शुभवर्तमान त्या ठिकाणी आपल्या जीवनाद्वारे गाजवलं गेलं पाहिजे. आपल्या जीवनाद्वारे इतरांच्या समोर ते स्पष्ट झालं पाहिजे. आपल्या मधून वचनांचे तेज प्रकट व्हावे ही आजची गरज आहे. कारण येशू ख्रिस्ताबद्दल आम्ही बघितलं की येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश आहे. परमेश्वराच्या वचनामध्ये स्तोत्रसंहिता 119 अध्यायामध्ये जर आम्ही वाचलं तर तुझे वचन माझ्या पावला करता दिवा असे आहेत. म्हणजे वचन सुद्धा दिव्याचं काम करतं. ते इतरांना प्रकाश दाखवतं. ते इतरांच्यावरती दया करून प्रकाश, आपला प्रकाश इतरांना दाखवतं. आणि तिसरं म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या वचनामध्ये, बायबलच्या वचनामध्ये तुम्हाला जे विश्वासक आहेत त्यांना सुद्धा तुम्ही जगाचे प्रकाश आहात, तुम्ही जगाचे मीठ आहात, तुम्ही जगाचे प्रकाश आहात. अशा प्रकारचं आपल्याला पदवी, अति उच्च पदवी परमेश्वरानं आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून आम्ही इतरांच्यासाठी प्रकाश व्हावं ही आजची गरज या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेली आहे. या पुस्तकामध्ये जी गोष्ट नाही ती मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. योबाचं पुस्तक 11वा अध्याय आणि 7व्या 17व्या वचनामध्ये काय उपमा देण्यात आलेली आहे आपण या ठिकाणी वाचणार आहोत. योब 11 अध्याय याच्यामधील 7वं 17वं जे वचन आहे, तुझे जीवित मध्यान्ह समयाहून तेजस्वी होईल, अंधकार असला तरी तो प्रभातीसारखा होईल. तुझे जीवन, या दुःखित माणसाचे जीवन, त्याचा मित्र त्याला त्या ठिकाणी सांगत आहे, तुझे जीवन पुढे प्रकाशासारखे होईल, तुझे जीवन त्या ठिकाणी प्रकाश दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुझ्या जीवनातून प्रकाश हा मिळवला जाईल. दानियेलाचं पुस्तक 12व्या अध्यायाकडे आम्ही जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा सुंदर असं वचन आपल्याला पाहावयास मिळतं. दानियेलाचं पुस्तक याचा 12वा अध्याय आणि पुढील काही वचनं मी तुमच्यासाठी वाचत आहे. 3 वचन असं या ठिकाणी असं म्हणतं. तिसरं वचन की जे सुज्ञ असतील ते अंतरळीच्या प्रकाशासारखे झळकतील, पुष्कळ लोकास धार्मिकतेकडे वळवणारे लोक युगानुयुग ताऱ्यांप्रमाणे चमकतील. पुष्कळांना धार्मिकतेकडे वळवणारे लोक, प्रकाश दिल्याशिवाय तुम्ही इतरांना धार्मिकतेकडे वळवू शकत नाही. आणि म्हणून इतरांना धार्मिकतेकडे वळवणारे लोक युगानुयुग ताऱ्याप्रमाणे चमकतील असं म्हणण्यात आलेलं आहे.
प्रियजनांनो, प्रेषितांची कृत्य या पुस्तकामध्ये 6वा अध्याय ज्यावेळेस आम्ही उघडतो त्यावेळेस स्टेफनाचा छळ आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळतो. येशू ख्रिस्ताच्या कार्यासाठी, येशू ख्रिस्तासाठी, येशू ख्रिस्ताचा प्रकाश होण्याबद्दल त्याचा छळ या जगामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला होता. त्याचा खून, त्याचा वध करण्यात आलेला होता. आणि प्रेषितांची कृत्य 6वा अध्याय आणि 15व्या वचनापर्यंत जोपर्यंत आम्ही पोहोचतो तोपर्यंत अशी गोष्ट आपल्याला पाहावयास मिळते की स्टेफनावरती आरोप टाकण्यात आलेला आहे, त्याला सभास्थानात नेण्यात आलेला आहे, त्याला मारण्याचा कट करण्यात आलेला आहे, त्याच्यावरती दोषारोप टाकण्यात आलेला आहे. तो ख्रिस्त गाजवतो, मोशेला चुकीच्या पद्धतीनं गाजवतो अशी आरोपांची साखळी त्याच्यावर करण्यात आलेली आहे. आणि ज्यावेळेस त्या आरोपी करणाऱ्यांच्या घेराव्यामध्ये, आरोप करणाऱ्यांच्या घोळक्यामध्ये, दुश्मनांच्या घोळक्यांच्या मध्ये, देवाचं कार्य जे हाणून पाडत आहे त्यांच्या घोळक्यामध्ये हा देवाचा भक्त ज्यावेळेस जाऊन बसला त्यावेळेस तो दिव्याप्रमाणे त्या ठिकाणी बसलेला होता. त्यांच्यासाठी प्रकाश असा तो बसलेला होता. कारण वचन 6 अध्याय प्रेषितांची कृत्य आणि 15वं वचन असं म्हणतं, तेव्हा न्यायसभेत बसलेले सर्वजण त्याच्याकडे निरखून पाहत असता त्यांना त्याचे मुख देवदूताच्या मुखासारखे दिसले. या ठिकाणी स्टेफन जगासाठी त्या लोक त्याचा ज्याचा छळ करत आहेत त्यांच्यासाठी तो प्रकाश असा होऊन त्या ठिकाणी चमकलेला आहे. त्या लोकांनी तरी देखील त्याचा स्वीकार केलेला नाही. They could see that की त्याचा चेहरा देवदूताप्रमाणे दिसत आहे, पण तरीही त्यांनी त्याचा स्वीकार केला नाही. कितीही कठोर मनाचे लोक. प्रियजनांनो, मरणाच्या ठिकाणी असताना सुद्धा स्टेफन, त्या न्यायसभेमध्ये असताना सुद्धा स्टीफन जगाचा प्रकाश झालेला आहे. त्याच्याकडे जो ख्रिस्त नावाचा प्रकाश आलेला होता तो त्यानं अंतर्यामी घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्याचं मुख प्रकाशासारखं झालेलं आहे. त्याच्या सानिध्यात राहिल्यामुळं स्टेफनाचं मुख इतरांना तेजस्वी आणि देवदूताच्या मुखासारखं तेजस्वी दिसलेलं आहे. काय प्रियजनांनो, तुम्ही जगाचे प्रकाश होण्यासाठी तयार आहात काय? तुम्ही जगाचे प्रकाश झालेले आहात काय? तुमच्याकडे आलेला प्रकाश तुम्ही दिवठणीवरती ठेवलेला आहे का तो झाकून ठेवलेला आहे? तो एखाद्या पलंगाखाली ठेवलेला आहे काय? तो अनेक गोष्टींनी, संकटाने, त्रासाने, वेगवेगळ्या गोष्टींनी तो प्रकाश दडपलेला गेला आहे काय? प्रियजनांनो, आज तुम्हाला प्रकाश होण्याची संधी आहे. उठा, जगाचे प्रकाश व्हा. प्रियजनांनो, दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणतो की माप. आम्ही पाहतो की जेव्हा आम्ही दुकानामध्ये, रोज तुम्ही दुकानामध्ये जात असाल त्यावेळेस दुकानामध्ये जो दुकानदार आहे तो माप भरल्यानंतरही थोडंसं जास्त देतो, यासाठी की तुमचा विश्वास त्याच्यावर जास्त बसावा. तो बरोबर ॲक्युरेट देत नाही, तो थोडं तरी जास्त देतोच. 1-2 पॉईंट तरी कमीत कमी देणारे लोक आहेतच, कारण त्यांना गिरायकांना दिसावं की मी किती त्यांच्यावर प्रेम करतो. प्रियजनांनो, या ठिकाणी परमेश्वर दुसऱ्या वजनांच्या बद्दल बोलत आहे. जेवढं तुम्ही इतरांना प्रकाश द्याल त्याच मापाने त्याच्यापेक्षा जास्त प्रकाश, त्याच्यापेक्षा जास्त आशीर्वाद तुम्हाला देण्यात येईल. जे प्रकाशाचा स्वीकार करतील, जे प्रकाशाला स्वीकारतील त्यांना अधिक प्रकाश देण्यात येईल, परंतु जे प्रकाशाचा नाकार करतील ते त्यांच्याकडे जे आहे ते देखील त्यांच्याकडून काढून घेण्यात येईल. प्रियजनांनो, आम्ही ज्या वेळेस इतरांना प्रीती देतो ते माप भरून असावं, ओसंडून वाहणारं असावं. आम्ही ज्या वेळेस इतरांना सुवार्ता प्रसार करतो, इतरांना प्रकाशाप्रमाणे आम्ही चमकतो, ते ओसंडून वाहणाऱ्या मापासारखं असावं आणि मग ते इतरांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो, देवबाप तुमची काळजी घेऊ. मी प्रार्थना करेन की तुम्ही आणि मी प्रकाशासारखे चमकणारे असे पृथ्वीमध्ये असावे. आमचं जीवन आहे तोपर्यंत आम्ही पृथ्वीवरती प्रकाश देणारे असे होऊया आणि देवाचं गौरव करूया. धन्यवाद. Thank you. Praise the Lord.